नमस्कार मित्रांनो, A S A Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शरीरातल्या दोन किडन्या म्हणजे शरीराचे सर्वात कष्टाळू फिल्टर्स आहेत. त्या दररोज साधारणपणे एकशे ऐंशी लिटर रक्त शुद्ध करण्याचं काम करतात. पण जर त्या खराब होऊ लागल्या तर त्या आजाराला अनेकदा सायलेंट किलर किंवा छुपा शत्रू म्हटलं जातं. याचं कारण असं की सुरुवातीची लक्षणं इतकी सामान्य असतात की आपण त्याकडे सर्रास दुर्लक्ष करतो. आज आपण किडनी खराब होण्याच्या अशाच सात सुरुवातीच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या लक्षणांबद्दल बोलणार आहोत. ही माहिती वेळेत समजली तर तुम्ही स्वतःच किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीचा जीव वाचवू शकता. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. किडनी इतकी महत्त्वाची का आहे? लक्षणांकडे वळण्यापूर्वी आधी हे समजून घ्या की किडनी नक्की काय काम करते. ती फक्त लघवी तयार करण्याचं काम नाही करत, तर ती तुमचं ब्लड प्रेशर म्हणजेच रक्तदाब नियंत्रणात ठेवते, हाडं मजबूत करते आणि एक खास प्रकारचा हॉर्मोन तयार करते, ज्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया होत नाही. लक्षण एक, लघवीमध्ये होणारे बदल. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं लक्षण ज्याकडे बहुतेकांचं दुर्लक्ष होतं ते म्हणजे लघवीच्या सवयींमध्ये होणारा बदल. रात्री वारंवार लघवीला जावं लागणं, नॉक्टोरिया. जर तुम्हाला रात्री दोन किंवा त्यापेक्षा जास्त वेळा लघवीसाठी उठावं लागत असेल तर ह्या किडनीचे फिल्टर्स डॅमेज झाल्याचा संशय संकेत असू शकतो. लघवीला फेस येणे. जर लघवीला खूप जास्त फेस येत असेल, जसं कपडे धुताना फेस येतो किंवा अंड्याच्या पांढऱ्या बलकासारखा फेस येतो, तर त्याला प्रथिने युरिया म्हणतात. याचा अर्थ असा की किडनी शरीरासाठी आवश्यक असलेले प्रथिने म्हणजेच प्रोटीन्स गाळून लघवी वाटे बाहेर टाकत आहे. लघवीचा रंग गडद होणे किंवा रक्त येणं हे एक अतिशय गंभीर लक्षण आहे. नंबर दोन, सतत थकवा आणि अशक्तपणा. तुम्हाला काहीही विशेष काम न करता सतत थकल्यासारखं वाटतं का? सततचा थकवा आणि अंगात ताकद नसल्यासारखं वाटणं हे किडनीच्या समस्येचं एक प्रमुख लक्षण आहे. किडनी एरिथ्रोपोएटिन नावाच्या एक खास हॉर्मोन बनवतं. जेव्हा किडनी फेल होऊ लागते तेव्हा हा हॉर्मोन कमी तयार होतो, ज्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया निर्माण होतो. कितीही आराम केला तरी हा थकवा आणि सुस्ती जात नाही. नंबर तीन, अंगावर सूज येणे. विशेषतः पाय, घोट्यावर आणि डोळ्यांच्या आसपास सूज येणं. किडनीचं मुख्य काम शरीरातील अतिरिक्त पाणी आणि मीठ बाहेर काढणं हे आहे. जेव्हा किडनी हे काम करू शकत नाही तेव्हा हे पाणी शरीरातच साठून राहतं आणि सूज येते. ही सूज बऱ्याचदा सकाळी उठल्यावर डोळ्यांच्या आसपास जास्त दिसते, तर दिवसा जसं जसं पुढे जाईल तशी ती पायावर आणि घोट्यांवर दिसून येते. नंबर चार, त्वचा कोरडी पडणे आणि खाज सुटणं. त्वचा रुक्ष होणे आणि सतत खाज सुटणं हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण किडनीच्या आजाराचं एक क्लासिक लक्षण आहे. जेव्हा किडनी रक्तातील विषारी घटक नीट साफ करू शकत नाही तेव्हा हे घाणेरडे घटक रक्तात साचतात, त्यामुळे त्वचेवर खाज येते आणि ती कोरडी पडते.
नंबर पाच, मळमळ आणि अन्नावरची वासना उडणे. तुम्हाला जेवण बघूनच नकोसं वाटतं किंवा सतत मळमळल्यासारखं वाटतं का? किडनी खराब झाल्यावर शरीरातील टॉक्सिन्स म्हणजेच विषारी द्रव्य साचल्यामुळं पचन संस्थेवर परिणाम होतो. यामुळं भूक मंदावते, अन्नावरची वासना उडते आणि काही लोकांना तर सतत उलटी झाल्यासारखं वाटत राहतं. नंबर सहा, तोंडाला धातूसारखी चव येणे. तोंडात सतत काहीतरी विचित्र किंवा लोखंडासारखी चव येणं हे सुद्धा रक्तात साचलेल्या विषारी घटकांमुळं होतं. याला वैद्यकीय भाषेत युरेमिक ब्रेथ असंही म्हणतात, ज्यात श्वासाला अमोनियासारखा उग्र वास येऊ शकतो. नंबर सात, कंबरदुखी आणि हाय ब्लड प्रेशर. शेवटचं लक्षण म्हणजे पाठीच्या खालच्या भागात किंवा कुशीत दुखणं आणि ब्लड प्रेशर वाढणं. जिथं आपल्या किडन्या असतात तिथं जर सतत दुखत असेल तर ते इन्फेक्शन किंवा किडनी स्टोनचा इशारा असू शकतो. तसेच किडनी खराब झाली की ब्लड प्रेशर कंट्रोल करणं खूप कठीण जातं. काय करावं आणि डॉक्टरांना कधी भेटावं? ही लक्षणं इतर काही सामान्य आजारांची सुद्धा असू शकतात, त्यामुळे लगेच घाबरून जाऊ नका. पण जर तुम्हाला यातलं कोणतंही लक्षण जास्त काळ जाणवत असेल तर ही धोक्याची घंटी समजा. डॉक्टर तुम्हाला काही साध्या तपासण्या करायला सांगतील, जसं की रक्त तपासणी, ज्यामध्ये क्रिएटिनिन आणि जी एफ आर पाहिलं जातं, आणि लघवीची तपासणी, युरिन टेस्ट.